दोन हजार चोवीसच्या रामदेव सिद्धरामेश्वराच्या यात्रेसाठी मंदिर समितीने समिती गठन केलेली आहे त्यामध्ये कामाची विभागणी असं केलेले आहे तर यात्रा कमिटीचे चेअरमन नंदा यंदाच्या चे वर्षी श्री महादेव चाकोत्या यांना नेमलेलं आहे निवडणूक समितीचे चेअरमन मान्य ॲडव्होकेट मिलिंद थोकडे आहेत जागा देदार समितीचे चेअरमन भीमाशंकर पटणे आहेत असे विविध समित्यांमार्फत नेमून आम्ही यात्रेचं का कामकाज करत असतो आजच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता यात्रेच्या कार्यालयाचं उद्घाटन पूजन आपण इथं केलेलं आहे आणि यापुढे यात्रेसंबंध यात्रेसंबंधी या जे सर्व कापत ज्या कार्यालयातून इतर होते यामध्ये विविध असे शासकीय द्विशासकीय परवाने म्हणा आणि जागा वाटपाचा कार्यक्रम का, मानधन वगैरे ठरवणे असे जे काही प्रश्न असतील म्हणजे यात्रेसंबंधी जे असेल ते या या कार्यालयातून आजपासून इथून सुरू होईल साधारण संध्याकाळी सहा वाजल्यापासून जागा वाढपाचं काम सुरू होत आहे आणि आजच्या पूजनाने सिद्धारामसे चरणी अशी प्रार्थना केलेली आहे की संपूर्ण यात्रा ही या अंदाज वर्षी सुरळीत आणि सातत्यात पार पडावी अशी सिद्धारामेची चरणी प्रार्थना केली आहे